नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी घेऊन आलेले तुमच्यासाठीची एक नवीन बातमी अपडेट. ST कर्मचारी पुन्हा संपावर जाणार आणि लाल परीची चाकं पुन्हा थांबणार का, या संदर्भातली ही एक नवीन अपडेट आणि बातमी आहे. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे आणि योजनांचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाराष्ट्रातील प्रमुख वाहतुकीचं साधन म्हणून आपण लाल परीला ओळखतो. खेड्यापाड्यामध्ये वाडी वस्तीवरती पोहोचलेली लाल परी पुन्हा संपावर जाण्याची स्थिती निर्माण झाली आहे. कारण राज्य परिवहन मंडळाचे कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाणार असल्याची ठळक बातमी आहे. येणाऱ्या 9 ऑगस्टपासून ST महामंडळातील 13 संघटनांनी संप पुकारला आहे. त्यामुळे maharashtra राज्यातील लाल परीचा चाकं थांबणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या प्रमाणामध्ये STच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांवरून ST बस जे काय आहे त्यांनी संप पुकारण्यात आला आहे. लालपरी पुन्हा संपावर. यापूर्वी ST कर्मचाऱ्यांनी मुंबईच्या आझाद मैदानावरती 2021मध्ये दीर्घ आंदोलन केलं होतं. त्यावेळी ST बंद झाल्यामुळे अनेकांची गैरसोय देखील झाली होती. हा संप तब्बल 54 दिवस चालू राहिला होता. या संपानंतर राज्य शासनानं काही मागण्या मान्य केल्या, मात्र कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर करण्याचे आश्वासन दिले गेले होते, पण त्या सर्व मागण्या पूर्ण झाल्या नाहीत असा आरोप वारंवार करण्यात येत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा कर्मचारी संपाची हाक दिली आहे. आता ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक सण येणार आहेत, त्यामुळे या काळामध्ये प्रवाशांच्या संख्येमध्ये मोठी वाढ होते. एकूणच प्रवाशांची गैरसोय होऊ शकते. सर्वच कामगारांच्या मूळ वेतनामध्ये सरसकट 5,000 रुपयांच्या तातडीने वाढ करण्यात यावी अशी मागणी या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर पुढची मागणी अशी आहे की राज्य शासनाच्या शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे STच्या कर्मचाऱ्यांना वेतन देण्यात यावे. तिसरी मागणी अशी आहे की 2016 ते 20 या कालावधीसाठी जाहीर करण्यात आलेली 4,849 कोटीमधील शिल्लक रक्कम वाटप करावी. चौथी मागणी, कामगार कराराच्या तरतुदीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना देय होणारी थकबाकी महागाई भत्ता देण्यात यावा. आणि पाचवी मागणी, घरभाडे भत्ता आणि वार्षिक वेतन वाढ थकबाकी अदा करण्यात यावी. प्रवाशांच्या यामुळे काय गैरसोय होणार आहे? नक्कीच येणाऱ्या ऑगस्ट महिन्यामध्ये जर संप पुकारला तर मात्र महाराष्ट्रातील खेडोपाड्यांच्या जनतेची गैरसोय होणार आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये अनेक सण येतात. खेडोपाड्यामधील विशेष करून शाळेला जाणारी जी मुलं असतात, ग्रामीण भागातील नागरिक आहेत, त्यांची मोठ्या प्रमाणावरती गैरसोय होणार हे मात्र निश्चित आहे. त्यामुळं आपण आशा करूयात की लवकरात लवकर शासनानेही या मागण्या मान्य करून हा संप वेळीच टाळलेला अधिक बरा. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच माहितीपूर्ण वाटला असेल. नक्की माहितीपूर्ण वाटलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.